मला अजूनही दिवस आठवतात असते की ज्यावेळेला मी लहानपणी त्यांच्यासोबत जायचो एका बैठ्या चाळीमध्ये चार खोल्यांमध्ये एक तात्पुरती इमारत होती त्या तात्पुरत्या इमारतीतून कॉलेज चालायचं आणि अजूनही आठवतं मला की एकदा त्यांच्याजवळ स्टाफला पगार देण्याकरता पैसे नव्हते आर्थिक परिस्थिती परिस्थितीची एवढी गंभीर होती दहाचे दादासाहेब गवई आणि दादासाहेब कुंभारे या दोघांची मनोहरभाई पटेल आपले जे मंत्री आहेत मंत्री होते प्रफुलभाई पटेल यांचे वडील त्यांचे अतिशय जवळचे संबंध होते आणि त्यांनी मग मनोहरभाईना फोन केला की आमच्याजवळ पैसे नाही आहेत पगार द्यायला मनोहरभाई म्हणाले ठीक आहे तुम्ही तुम्हाला पैसे देतो पण एक कट आहे की तुम्ही दोघे जण गोंदियाला या माझ्याकडे जेवण करा आणि पैसे घेऊन जा आणि अशा परिस्थितीतून हे कॉलेज उभं राहिलं आणि आज आपण बघतो आहे की आज एक मोठी इन्स्टिट्यूट निर्माण झालेली आहे